हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. कसे आहात सगळे? मजेत ना? तर मी वर्षा स्वागत करते तुमचं माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे Varsha's Vlog. तर मैत्रिणींनो, मी आज तुमच्यासाठी खूप स्पेशल आणि उपयोगी असा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर आजचा व्हिडिओ असणार आहे आपला फ्रीज ऑर्गनायझेशन विषयीचा व्हिडिओ. तर आपल्या सगळ्यांच्याच घरात फ्रीज असतो आणि आपण फ्रीजमध्ये बऱ्याचशा वस्तू ठेवत असतो. तर फ्रीजमध्ये आपण वस्तू यासाठी ठेवत असतो की फ्रीजच्या वस्तू खराब होऊ नये, त्या दीर्घकाळ टिकाव्या आणि व्यवस्थित फ्रेश राहाव्या, यासाठी आपण फ्रीज सगळेजण वापरत असतो. तर फ्रीज कसा वापरावा आणि फ्रीजमध्ये कोणत्या वस्तू ठेवणं योग्य आहे हे मी तुम्हाला आज सांगणार आहे, जेणेकरून आपल्या फ्रीजची फंक्शनॅलिटी म्हणजे जी वर्किंग प्रोसेस असते ती व्यवस्थित चालेल आणि जे इलेक्ट्रिक कन्झम्पशन असेल, इलेक्ट्रिसिटी बिल असेल ते सुद्धा वाचेल आणि इलेक्ट्रिसिटी कन्झम्पशनसुद्धा व्यवस्थित राहील. तर फ्रीज आपला लहान असो किंवा मोठा, आपण सगळ्याच गोष्टी आपण फ्रीजमध्ये ठेवायचा आपला अट्टहास असतो, पण ज्या गोष्टी खरंच अत्यावश्यक आहेत त्याच आपण फ्रीजमध्ये ठेवाव्यात आणि बाकी ज्या गोष्टी आपण बाहेरही स्टोअर करू शकतो त्या नक्कीच आपण बाहेरसुद्धा स्टोअर कराव्यात. तर आज आपण बघणार आहोत आपल्या फ्रीजमध्ये कशा पद्धतीने आपण सामान किंवा कोणत्याही वस्तू, भाजी किंवा कडधान्य कशा पद्धतीने स्टोअर करायचं हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर सुरुवात करूया आजच्या आपल्या व्हिडिओला. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. तर चला तर मग वेळ न वाया घालता सुरुवात करूया आजच्या आपल्या व्हिडिओला. तर हा माझा सिंगल डोअरचा फ्रीज आहे, 210 लिटरचा फ्रीज आहे गोदरेज कंपनीचा. तर या फ्रीजला जवळजवळ 10 वर्ष झालेली आहेत, पण फ्रीजचा मेंटेनन्स खूप चांगला ठेवल्यामुळे फ्रीजची फंक्शनॅलिटी चांगली आहे आणि इलेक्ट्रिक कन्झम्पशनसुद्धा व्यवस्थित आहे.
तर सर्वात महत्त्वाची टीप म्हणजे जेव्हा आपण फ्रीज उघडतो तर तेव्हा कमीत कमी वेळ फ्रीज उघडं राहील याची आपण काळजी घ्यायची आहे. जर जास्त वेळ फ्रीज आपण उघडं ठेवलं तर फ्रीजची कुलिंग सिस्टीमसुद्धा, कुलिंग पॉवरसुद्धा कमी होते आणि त्यामुळे आपला फ्रीज लवकर खराब होतो. तर जेव्हा आपण काही स्वयंपाक करत असो तेव्हा आपण फ्रीज उघडून भाज्या शोधण्यापेक्षा आधीच आपण विचार करून ती भाजी पटकन काढून एकाच वेळेस सगळ्या भाज्या काढून किंवा सगळं सामान काढून ते एकाच वेळेस सगळं सामान ठेवलं गेलं पाहिजे याचीसुद्धा काळजी घ्यायची, जेणेकरून फ्रीजची कुलिंग सिस्टीम ही मेंटेन राहील.
आणि फ्रीजच्या वर एक छान असं मॅट अंथरून घेतलेली आहे, जेणेकरून फ्रीजवर धूळ बसू नये यासाठी.
तर आता आपण फ्रीजचं डोर उघडून बघूया आतमध्ये मी कशा पद्धतीने फ्रीज ऑर्गनाईज केलेलं आहे. आधी डोर उघडल्यानंतर फर्स्ट कंपार्टमेंटमध्ये मी अंडी ठेवलेली आहेत. अंडी यासाठी ठेवलेली आहेत की दरवाजा उघडून लगेच आपल्याला हँडी होऊ शकतात आणि पटकन काढून फ्रीज बंद करू शकतो, जेणेकरून इलेक्ट्रिसिटी बिल वाचेल आणि आपलं इलेक्ट्रिक कन्झम्पशनसुद्धा कमी होईल. तर नंतर मी सगळे मसाले स्टोअर करण्यासाठी अशा काचेच्या जारचा इथे वापर केलेला आहे. तर काचेचा जार वापर करण्याचा एक फायदा म्हणजे आपल्याला वस्तू लगेच ट्रान्सपरंट असल्यामुळे लगेच दिसते आणि आपण कशात काय भरलेलं आहे ते लगेच कळल्यामुळे आपला तो फ्रीज उघडून वस्तू शोधण्याचा जो वेळ असतो तो वाचतो आणि त्यामुळे सुद्धा इलेक्ट्रिसिटी बिल वाचण्यासाठी मदत होते. तर ट्रान्सपरंट जारचा असा एक फायदा.
आपण जर एखाद्या डब्यामध्ये किंवा कशात स्टोअर करून ठेवलं तर ती वस्तू आपल्याला सापडायला थोडासा वेळ लागतो. तर ट्रान्सपरंट असल्यामुळे लगेचच आपल्याला दिसते आणि आपण पटकन काढून ती वस्तू यूज करतो. तर अशाच प्रकारे मी सगळे मसाले हे एअरटाईट कंटेनर्समध्ये स्टोअर केलेले आहेत. तर एअरटाईट कंटेनरमध्ये स्टोअर करण्याचा एक फायदा म्हणजे कंटेनरमध्ये स्टोअर करायचा एक फायदा म्हणजे आपल्या जे मसाल्यांचा स्ट्रॉंगनेस असतो तो कमी होत नाही आणि मसाल्यांचा वास हा आपल्या फ्रीजमध्ये स्टोअर केलेल्या दुसऱ्या पदार्थांनासुद्धा लागत नाही. त्यामुळे त्या पदार्थांची सुद्धा चव खराब होत नाही आणि आपला मसालासुद्धा खूप छान असा फ्रेश राहतो. तर यासाठी आपण इथे एअरटाईट कंटेनर्स यूज केलेले आहे. नंतर मी यूज केलेले आहे दुसरं कंपार्टमेंट, तिथे मी सॉस, जॅम आणि जे आपले सरबत वगैरे असतात ते स्टोअर केलेले आहे. तर सॉस जॅम मी असं स्टोअर केलेलं आहे की जे मुलांनासुद्धा इझिली काढता येईल आणि त्यामुळे दुसऱ्या वस्तू इकडे तिकडे उलथापालथ होणार नाही याचीसुद्धा मी काळजी घेतलेली आहे. तर ट्रान्सपरंट डब्यांचा एक फायदा असासुद्धा असतो, जर आपण ती वस्तू स्टोअर केलेली ती लगेच आपल्याला इझिली विजिबल होते, इझिली दिसते आणि आपण लगेच ती वापरून काढू शकतो. त्यामुळे तिची एक्सपायरीसुद्धा जात नाही आणि आपला पैसासुद्धा वाया जात नाही. तर नेक्स्ट आता आपण बघतो आहोत फ्रीज. तर फ्रीजच्या वरचा सेक्शन म्हणजे फ्रीजर. तर फ्रीजर आपल्याला उन्हाळ्यात बऱ्याच मोठ्या प्रमाणात आपण फ्रीजर वापरत असतो, कारण आईस्क्रीम वगैरे सगळं स्टोअर आपण फ्रीजरमध्ये करत असतो. आणि आता मी सध्या आईस ट्रे ठेवलेला आहे, बाकी काही ठेवलेलं नाही. तर फ्रीजरच्या एक्झॅक्ट खाली डेअरी प्रोडक्ट्स ठेवते. डेअरी प्रोडक्ट्समध्ये चीज, पनीर, बटर सगळ्या जे आपले डेअरी प्रोडक्ट्स असतात ते सगळे व्यवस्थित मी तिथे ठेवते. आणि त्यानंतर एक्झॅक्ट फ्रीजरच्या खाली डेअरी प्रोडक्ट्सच्या कंपार्टमेंट खाली मी दूध, दही आणि साय ठेवते, कारण ते दूध दही छान असं राहावं त्याच्यासाठी मी दूध दही साय तिकडे ठेवत असते. आणि त्यानंतर एक्झॅक्ट दूध दही सायच्या खालचं जे कंपार्टमेंट आहे तिथे मी ते कंपार्टमेंट थोडंसं मोकळं सुटसुटीत ठेवण्याचा प्रयत्न करते, कारण जे अन्नपदार्थ आपले उरलेले असतात ते तिथे मी ठेवते. तर मी तिथे आलं लसणाची पेस्ट, कांदा टोमॅटोचं वाटण हे सगळं करून ठेवत असते, जेणेकरून आपल्या घाईच्या वेळेत आपले धावपळ होऊ नये आणि आपण इझिली पटकन आपल्याला भाजी होऊन जावी यासाठी. कारण सकाळच्या वेळेस मला आरव आणि आरूच्या पप्पांचा टिफिन असतो, त्यामुळे माझा खूप गडबड गोंधळ असतं. तर हेच प्रिपरेशन मी आधीच करून ठेवते, जेणेकरून माझा टाईमही वाचतो आणि मग त्यांचासुद्धा वेळ सगळं होत असतं. तर त्यानंतर एक कंपार्टमेंट आहे ते संपूर्ण मी लोणची आणि जॅम वगैरे स्टोअर करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर स्पेशली मी ते लोणच्यासाठी ठेवलेलं आहे, कारण जर लोणचं हे नाशिकच्या वातावरणात लगेच बाहेर राहिलं तर खराब होतं, कारण नाशिकचं वातावरण हे मॉइश्चरायझेशनने भरपूर आहे. त्यामुळे मी ते कंपार्टमेंटमध्ये फक्त लोणची जाम ठेवते, बाकी दुसरं काही ठेवत नाही, जेणेकरून त्या लोणच्याचा वास दुसऱ्या पदार्थांना लागणार नाही. तर लास्टचं कंपार्टमेंटमध्ये मी सगळे कडधान्य आणि पीठं स्टोअर केलेले आहेत.
तर आपण जर कडधान्यसुद्धा एअरटाईट कंटेनरमध्ये स्टोअर केली तर कडधान्य ॲज it is राहतात, त्यांना कीड अळी जाळी काही लागत नाही, व्यवस्थित राहतात. आणि शेंगदाणे रवासुद्धा मी स्टोअर करत असते, कारण लगेचच ते खवट वास येतो आणि त्यामुळे मी ते सुद्धा फ्रीजरमध्ये स्टोअर करत असते. तर नेक्स्ट आहे व्हेजिटेबल बॉक्स. तर व्हेजिटेबल बॉक्समध्ये मी भाज्या स्टोअर करत असते आणि व्हेजिटेबल बॉक्समध्ये आपण कोणत्याही आपल्या घरात जे कंटेनर्स असतील ते यूज करून व्यवस्थित त्यांना टिश्यू वगैरे टाकून आपण त्यात सगळ्या भाज्या ठेवू शकतो, जेणेकरून भाज्या खराब होणार नाहीत. तर आपण बघू शकता तुम्ही, मी सगळे भाज्यांना असं टिश्यू पेपर अंथरलेला आहे. तर टिश्यू पेपर आपलं एक काम करतो की आपल्या भाज्या दीर्घकाळात जशा आहेत तशा फ्रेश राहतात आणि भाज्या खराब होत नाही.
जे मॉइश्चर असतं पालेभाज्यांना ते लागणार नाही.
तर मोस्टली पालेभाज्यांमध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असतं आणि त्यामुळे त्या लवकर खराब होण्याची शक्यता असते.
तर पिशव्या असतात ते जे आपल्या फळभाज्या असतात त्या लवकर खराब होत नाही त्या ठेवलेल्या आहे.
तर अशा पद्धतीने जर आपण डब्याच्या खालच्या तळाला टिश्यू आणि परत भाजीनंतर वर टिश्यू अंथरला तर भाजी ॲज it is फ्रेश राहते बरेच दिवसापर्यंत.
टोमॅटो, गाजर, काकडी, शिमला मिर्च अशा पद्धतीने ठेवलेलं आहे. आणि या नेटच्या पिशव्यांच्या खाली मी अशा पद्धतीने एक भाज्यांमध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असल्यामुळे भाज्या खराब होण्याची चान्सेस जास्त असतात, त्यामुळे मग असा टिश्यू पेपर जर ठेवला तर भाज्या लवकर खराब होत नाहीत.
तर व्हेजिटेबल बॉक्सच्या खाली मी एक मॅट अंथरून घेतलेली आहे. तर बऱ्याच वेळेस आपल्या भाज्यांमध्ये माती असते, तर त्यामुळे आपला व्हेजिटेबल बॉक्स खराब होण्याची शक्यता असते. तर मॅट अंथरल्यामुळे आपण व्यवस्थित असं आपल्या भाज्या ठेवू शकतो आणि आपला व्हेजिटेबल बॉक्ससुद्धा खराब होत नाही. तसंच लिंबूसुद्धा मी एका डब्यात किंवा बरणीत स्टोअर करत असते, ज्यामुळे लिंबू ॲज it is राहतात, रसाळ राहतात. आता ह्या लिंबूंना माझा एक महिना झाला आहे तरी ते खूप छान असे फ्रेश आहेत. नंतर सगळ्या भाज्या मी याच पद्धतीने स्टोअर केलेल्या आहेत. तर असा आपला काही फोर्स नसतो की प्रत्येक भाजी स्टोअर करण्यासाठी आपण दुकानातून किंवा ऑनलाईन कंटेनर्स मागवूनच त्यात स्टोअर केल्या गेल्या पाहिजे. आपल्या घरात जे अवेलेबल आहे त्यातसुद्धा आपण स्टोअर करू शकतो, फक्त व्यवस्थित स्टोअर करण्याची आपल्याजवळ एक आयडिया पाहिजे.
वाटीत लिंबूसुद्धा ठेवलेले आहेत. तर लिंबू आपल्या फ्रीजमध्ये जो घाणेरडा वास असतो, ऑर्डर असतो, ते दुर्गंधी सगळी ॲब्सॉर्ब करून आपल्या फ्रीजला फ्रेश ठेवायचं काम करत असतं, त्यामुळे लिंबू इथे मी ठेवलेला आहे.
तर अशा पद्धतीने खूप छान असं सुटसुटीत मी फ्रीज रचलेलं आहे, ऑर्गनाईज केलेलं आहे. आणि नेहमी फ्रीज आपलं एक कंपार्टमेंट खालीच ठेवायचं, कारण जे उरलेले अन्नपदार्थ असतात ते इझिली आपण इकडे स्टोअर करू शकतो. जास्त गर्दी जर असली तर मग ते कुठेतरी आपण पटकन ठेवतो आणि त्यामुळे ते सांडउंड होतं आणि त्यामुळे फ्रीज सगळा खराब होतो. तर बऱ्याचशा मैत्रिणी आपल्या मॅटसुद्धा यूज करतात, पण मी मॅट यूज करत नाही, कारण मला त्या मॅट आवडत नाही. जर मॅट खाली आपण अंथरलेलं असतं तर आपल्याला व्हिजिबिलिटी कमी होते आणि जे आपण ठेवलेले असतात पदार्थ ते आपल्याला दिसत नाही, त्यामुळे ते खराब होतात आणि आपण फेकावे लागतात. तर आपला पैसा पण वेस्ट होतो, अन्नपदार्थ पण वाया जातो. तर याचीसुद्धा मी काळजी घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने जर तुम्ही फ्रीज व्यवस्थित रचाल, ऑर्गनाईज कराल तर तुमचा पैसासुद्धा वाचेल, म्हणजे जेणेकरून तुमचा अन्नपदार्थ वाया जाणार नाही आणि अन्न पूर्ण ब्रह्म असतं. त्यामुळे आपण व्यवस्थित अशी काळजी घेऊन छान असं व्यवस्थित ठेवायचं आणि अशा पद्धतीने छान असं फ्रीज ऑर्गनाईज करायचं, जेणेकरून तुमचा पैसासुद्धा वाचेल आणि वेळसुद्धा वाचेल. तर मैत्रिणींनो, हा होता आपला एक फ्रीज ऑर्गनायझेशनचा व्हिडिओ. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा आणि आपल्या चॅनलवर हा माझा व्हिडिओ पहिल्यांदाच जर पाहत असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच एका नवीन छानशा माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.